असे काही पराक्रमी आमदार आता निवडून आलेले आहेत, त्यांचे पराक्रम फक्त खालच्या लेवलला जाऊन टीका कसं करायचं एवढंच पराक्रम आहे. महान नेते जे Devendra fadnavis साहेबांनी आसपास त्यांच्या ठेवलेले आहेत, त्यांना टीका करण्याचं सुद्धा डोकं नाहीये. त्यांना कोण सांगतंय हे आपण समजून घेतलं पाहिजे. याच्या मागे करता धरता कोण असेल तर Devendra fadnavis आहेत आणि ते सांगतात की चला आता ह्याच्यावर बोला, साहेबांवर जाऊन खालच्या पातळीवर बोला, तेवढंच काम तुमचं आहे. आता तर ते अधिवेशनामध्ये सुद्धा आलेले आहेत. म्हणजे अधिवेशनामध्ये भाषेला काहीतरी एक लेवल असते, तुम्ही खालच्या लेवलला जाता येत नाही. पण असे काही पराक्रमी आमदार आता निवडून आलेले आहेत, त्यांचे पराक्रम फक्त खालच्या लेवलला जाऊन टीका कसं करायचं एवढंच पराक्रम आहे. असे लोक आता अधिवेशनामध्ये सुद्धा काय बोलतील हे खरं तर बघण्याची गोष्ट आहे. बघूया पहिल्या अधिवेशनामध्ये काय पराक्रम ते गाजवतात.